नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की PPF मध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे की SIP करणं योग्य असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनांमधील फरक समजून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी तुमचं डिसिजन घ्यायला सोपं जाईल. चला तर व्हिडिओला लगेच आता आपण सुरू करूयात, पण त्यापूर्वी जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात पहिले आपण PPF म्हणजे काय आणि SIP म्हणजे काय त्याच्याबद्दल आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर PPF म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड, ज्याला मराठीमध्ये आपण सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी असं म्हणतो. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी ही एक गव्हर्नमेंटची योजना आहे. ही योजना देशातील नागरिकांनी दीर्घकाळासाठी बचत करावी या उद्देशाने सुरू केलेली आहे. आता लोक जे आहेत ते शॉर्ट टर्मसाठी सेव्हिंग करतात, जसं 2 वर्षांसाठी, 5 वर्षांसाठी, पण दीर्घकाळासाठी लोकांनी सेव्हिंग करावी हा त्यांचा मोटिव्ह होता, म्हणून ही योजना सुरू केलेली आहे. तर लॉंग टर्मसाठी म्हणजे या योजनेचा कालावधी हा जास्त असणार आहे, 10 वर्षांपेक्षा जास्त असणार आहे. आता आपण SIP बद्दल थोडक्यात समजून घेऊया. SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, त्याला पद्धतशीर गुंतवणूक योजना असं आपण मराठीमध्ये म्हणतो. पद्धतशीर गुंतवणूक योजना किंवा SIP ही एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याची पद्धत आहे, ज्यामध्ये योग्य म्युच्युअल फंड निवडून एकाच वेळी सगळी रक्कम न जमा करता, कारण की आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये सगळी रक्कम लमसम अमाऊंटसुद्धा एकाच वेळी सगळी रक्कम आहे ती सुद्धा जमा करता येते. आणि जर आपल्याला प्रत्येक महिन्याला जमा करायची असेल तर ते एक आपण तारीख ठरवतो, त्याच्यामध्ये अमाऊंट ठरवतो आणि प्रत्येक महिन्याला आपोआप आपल्या बँक खात्यामधून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होते, त्यालाच SIP असं म्हणतात. आता आपण दोन्ही योजनांचा कालावधी समजून घेऊयात. PPF योजनांचा कालावधी हा आर्थिक 15 वर्ष आहे, म्हणजे याच्यामध्ये टोटल आपल्याला 15 वर्ष बचत करावी लागणार आहे. एका वर्षानंतर या अकाउंटमध्ये आपल्याला एका वर्षानंतर कर्जाची सुविधा मिळते. एक वर्ष जेव्हा तुमच्या खात्याला पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला कर्जाची फॅसिलिटी मिळेल. तसंच 5 वर्षानंतर आपल्याला जी रक्कम जमा असेल त्याच्या 50% रक्कम काढता येईल. तसंच जर 15 वर्षापूर्वीच जर आपल्याला खातं बंद करायचं असेल तर आपल्याला 2 कंडिशनमध्ये खातं बंद करता येतं. एक तर मेडिकल इमर्जन्सी आणि दुसरं म्हणजेच मुलांच्या उच्च शिक्षणासाठी हे खातं आपल्याला बंद करता येतं, जर 15 वर्षापूर्वी आपल्याला खातं बंद करायचं असेल तर. आता SIPचा कालावधी किती वर्षांचा असतो, तर SIPचा कालावधी हा तुम्ही स्वतः ठरवू शकता. तुमचं जसं आर्थिक ध्येय असेल, तुम्हाला जेवढ्या वर्षांसाठी SIP करायचं असेल तेवढ्या वर्षासाठी तुम्ही SIP करू शकता. तुम्हाला जेव्हा बंद करायचं असेल तेव्हा तुम्ही बंद सुद्धा करू शकता, पण कमीत कमी तुम्ही 1 वर्ष तरी SIP केली पाहिजे. इथे टेन्युअर जो आहे तो फिक्स नसतो, पण मी इथे तुम्हाला 1 वर्ष का दिला आहे, कारण की बहुतेक म्युच्युअल फंडचे 1 वर्ष असतं, म्हणजे 1 वर्षासाठी तुम्ही जर गुंतवणूक केली आणि त्यानंतर रक्कम जर विड्रॉ केली तर तुम्हाला एक्झिट लोड द्यावा लागत नाही. जर तुम्ही एका वर्षापूर्वी जर रक्कम विड्रॉ केली पूर्ण तर तुम्हाला एक्झिट लोड द्यावा लागेल, म्हणजे हा एक प्रकारचा चार्ज आहे, 1% चार्ज घेतात किंवा कोणी जास्त दुसरं म्युच्युअल फंड जास्तसुद्धा घेतात. मग तुमच्याकडे चार्जेस घेतले जातील जर तुम्ही एका वर्षापूर्वीच अमाऊंट विड्रॉ केले तर. तर त्यासाठी आपण इथे 1 वर्ष फक्त लिहिलेलं आहे, नाही तर बाकीचं तुम्हाला एका वर्षापूर्वीसुद्धा रक्कम विड्रॉ करता येते आणि जास्तीत जास्त आपण कितीही वर्ष SIP करू शकतो. आता आपल्याला या योजनांमध्ये कमीत कमी रक्कम किती जमा करता येते किंवा जास्तीत जास्त आपल्याला किती रक्कम जमा करता येते त्याच्याबद्दल आता समजून घेऊयात. तर PPF मध्ये आपल्याला कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये 500 रुपये तरी जमा करायचे आहेत. जर तुम्ही 500 रुपये एका वर्षामध्ये जमा नाही केले तर तुमचं अकाउंट बंद होतं, ते आपल्याला पुन्हा चालू करता येतं. त्यासाठी आपल्याकडनं 50 रुपये पेनल्टी घेतली जाते प्रत्येक वर्षाची, तर ते आपल्याला पेनल्टी भरून पुन्हा आपल्याला अकाउंट चालूसुद्धा करता येतं.
आता याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त एका आर्थिक वर्षामध्ये फक्त 1.5 लाख रुपये जमा करता येतात. तुम्ही याच्यावरती जर रक्कम जमा करू शकत नाही. तसंच SIP आपल्याला कमी जर सुरुवात करायची असेल तर आपण कमीत कमी 100 रुपयापासून सुरू करू शकतो आणि जास्तीत जास्त काही मर्यादा नाही, तुम्ही किती रुपयाने सुद्धा SIP सुरू करू शकता. प्रत्येक महिन्याला किती रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आता या योजनांमध्ये आपल्याला नेमका परतावा किती मिळतो त्याच्याबद्दल आपण समजून घेऊयात, कारण की कोणत्याही योजनेमध्ये आपण गुंतवणूक करतोय ते या उद्देशाने करतो की आपल्याला त्या योजनेतून चांगला परतावा मिळावा. तर PPF मधून आपल्याला किती परतावा मिळतो, तर या योजनेचं व्याजदर आहे ते 7.1% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. आता व्याजदर हे फिक्स नसतं, कधीही चेंज होऊ शकतं, पण सध्याचं जे चालू व्याजदर आहे ते 7.1% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. गव्हर्नमेंटकडनं हे व्याजदर ठरवलं तर मग प्रत्येक क्वार्टरली हे चेंज केलं जाऊ शकतं, कधी त्यांना वाटेल तर ते चेंज करतील. प्रत्येक 3 महिन्यानंतर व्याजदर ठरवलं जातं. तर सध्याचं चालू व्याजदर आहे ते 7.1% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. PPF अकाउंटमध्ये व्याजाची जी रक्कम आहे ती आर्थिक वर्षाच्या शेवटी आपल्या PPF अकाउंटमध्ये जमा केली जाते. तुम्हाला जर चेक करायचं असेल तुम्ही जाऊन चेक करू शकता. ज्या बँकेमध्ये तुम्ही अकाउंट ओपन केलं असेल PPF account, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जमा रक्कम किती आहे. SIP मध्ये परतावा किती मिळतो, तर SIPचा परतावा हा फिक्स नसतो, पण जर मार्केट जर चांगलं वरती जात असेल तर आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो. जर मार्केट फॉल असेल, डाऊन असेल तर आपल्याला कमी परतावा मिळू शकतो. पण ॲव्हरेज जे आहे ते 12 ते 13% प्रतिवर्ष एवढा परतावा आपल्याला म्युच्युअल फंड देतात किंवा SIPमध्ये आपल्याला 12 ते 13% प्रतिवर्ष परतावा मिळतो. SIPचा जर आपल्याला परतावा चेक करायचा असेल तर आपण डीमॅट अकाउंटमध्ये लॉग इन करायचं, जिथून तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली असेल तिथे तुम्ही जाऊन लॉग इन करा आणि तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती परतावा मिळालेला आहे किंवा मागील दिवसाचे किती तुम्हाला लॉस झालेला आहे किंवा प्रॉफिट झालेला आहे ते तुम्हाला सगळं बघायला इथं मिळेल. आता या योजनांमध्ये रिस्क किती आहे, आपण जी रक्कम डिपॉझिट करतोय त्याच्यावरती रिस्क किती आहे, की ती रक्कम आपली किती सुरक्षित आहे त्याच्याबद्दल आपण समजून घेऊयात. PPF योजना ही गव्हर्नमेंटची योजना आहे आणि जे आपण अमाऊंट याच्यामध्ये सेव्हिंग करणार आहोत ती गव्हर्नमेंटकडे सुरक्षित राहणार आहे, म्हणजे याच्यामध्ये कमी रिस्क आहे. आता जर आपण SIPचं रिस्क पाहिलं तर सगळे हे मार्केटवरती डिपेंड असतं, शेअर मार्केटवरती डिपेंड असतं, म्हणून याच्यामध्ये रिस्क जो आहे तो अधिक रिस्क आहे. म्हणजे आपल्या जे अमाऊंट आपण जे जमा करतोय त्याचं फिक्स आपल्याला रिटर्न नाही, त्याच्यामध्ये असं फिक्स नाही, एखाद्या वेळेस ती रक्कम कमीसुद्धा होऊ शकते, एखाद्या वेळेस ती रक्कम झिरोसुद्धा होऊ शकते, म्हणजे याच्यामध्ये रिस्क जो आहे तो अधिक रिस्क आहे. जर आपल्याला या योजनांमध्ये गुंतवणूक करायची असेल तर गुंतवणूक कशा प्रकारे केली जाते त्याच्याबद्दल आपण थोडक्यात समजून घेऊयात किंवा कोणत्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला गुंतवणूक करता येतं त्याच्याबद्दल आपण समजून घेऊयात. तर जर आपल्याला PPFमध्ये गुंतवणूक करायची असेल, PPFमध्ये बचत करायची असेल तर आपल्याला PPF account open करता येतं. PPF account फक्त आपण बँकांमध्येच ओपन करू शकतो. जे ऑथोराइज बँक आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला PPF account open करता येतं. आणि एका व्यक्तीला हे कोणत्याही तुम्ही बँकेत अकाउंट ओपन करा, एका व्यक्तीला हे एकच अकाउंट ओपन करता येतं. जर तुम्हाला SIP सुरू करायचं असेल तर तुम्ही मल्टिपल चॅनलच्या माध्यमातून तुम्ही SIP सुरू करू शकता किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
तुम्ही ते डिमॅट अकाउंटच्या माध्यमातून सुद्धा SIP करू शकता. डिमॅट अकाउंट जर तुम्ही उघडलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. तुम्ही 0 रुपयात, 0 रुपयात तुम्ही डिमॅट अकाउंट फ्रीमध्ये तुमचं डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Angel Oneची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. तर डिमॅट अकाउंटमधून सुद्धा आपल्याला SIP सुरू करता येते. तसंच म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर असतात किंवा एजंट असतात, त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही SIP सुरू करू शकता. तसंच असेट मॅनेजमेंट कंपनी किंवा म्युच्युअल फंडची जी ऑफिशियल वेबसाईट असते त्याच्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही लॉग इन करून जी काही पॅन कार्डचे डिटेल्स वगैरे असेल ते एंटर करून तुम्ही SIP सुरू करू शकता. तसंच बँकांमधून सुद्धा आपल्याला SIP सुरू करता येते, ते सुद्धा डिमॅट अकाउंट त्यांचं डिमॅट अकाउंट ओपन करून देतात आणि त्यांच्यातून तुम्हाला SIP सुरू करून देतात. बँक किंवा NBFCच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला SIP सुरू करता येते किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. तर अशा प्रकारे आपल्याला या योजनांमध्ये गुंतवणूक करता येते. तर I hope या वेळेमध्ये जे काही आपण माहिती डिस्कस केली ती तुम्हाला समजलं असेल. जे काही आपण फरक पाहिला तो आपल्याला समजला असेल. जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता आपण व्हिडिओच्या शेवटच्या पार्टवरती वळूयात. शेवटचा पार्ट आहे आपला कॉन्क्लुजनचा, की कोणत्या योजनेत गुंतवणूक करायला पाहिजे. तर जर आपले आर्थिक ध्येय मोठे असतील आणि जोखीम घेण्याची क्षमता असेल आणि आपल्याला जास्त रिटर्न्स पाहिजे असतील तर आपण एखादा चांगला म्युच्युअल फंड निवडायचा आहे आणि त्याच्यामध्ये SIP सुरू करायचं आहे. जर आपल्याला परतावा कमी आणि दीर्घकाळासाठी बचत करायची असेल, आपल्याला जोखीम घेण्याची क्षमता नसेल तर आपण PPFमध्ये गुंतवणूक करायची आहे. तर I hope जी काय माहिती आपण पाहिली ती तुम्हाला समजली असेल. तो कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.